सख्या पोराच्या लग्नाच्या दिवशी नवरीच्या माय संग नवरदेवाचा बाप फरार. काय कलयुग आलंय. असे लोक कोरोनामध्येच मरून जायला पाहिजे होते.
डाडी, मी चाललो.
कुठं? घर सोडून? वा, ही तर आनंदाची बातमी आहे.
अहो डाडी, मी घर सोडून नाही चाललो.
मग कुठं चालला?
मया होणाऱ्या बायकोला फोन येऊन द्यायला चाललो मी.
लेच इत्रेल चाळे चालले रे तुमचे. आमच्या काळात नव्हते असे फालतू धंदे. अरे मी बिना पोरगी पाहता लग्न केलं.
बरं झालं माया मायना तुमचं थोबाड नव्हतं पायल. लग्नाच्या आधी जर तुमचं तोंड पाहिलं असतं ना तर तुमच्या संग लग्नच नसतं केलं.
असं बोलत असते का बापाला? हे संस्कार दिले की मी तुला? अरे आयुष्यात काहीतरी प्रगती कर.
अहो डॅडी, प्रगती सकाळीच पळून गेली गोट्या संग.
अरे खेकड्या, प्रगती म्हणजे शेजारची प्रगती नाही.
मग?
प्रगती म्हणजे विकास. आयुष्यात काहीतरी विकास कर.
अहो डॅडी, लग्न उद्या ना हो, फक्त नऊ महिन्याच्या आत तुमच्या मांडीवर तुमचा नातू विकास खेळवतो.
तुला पैदा करून मला आज पस्तावा येऊ राहिला. मला आमच्या वंशाला दिवा पाहिजे होता, पण तू अगरबत्ती निघला, ती बी डेडबार अगरबत्ती.
जाऊ द्या ना हो डॅडी, मला फोन घेऊन. जमाना आता मॉडर्न झाला, जगा संग चालणं पडेल आपल्याला.
जग चाललं मग चंद्रावर. आपण बी दिवाळीचे राकेट कमराला बांधून चालतो का चंद्रावर?
अहो दिवाळीचे राकेट आपल्याला चंद्रावर नाही सूर्यावर घेऊन जाईन. कोळसा बनूनच खाली येऊ आपण.
चांगलंय ना मग, सूर्यावर गेलं तर जगापासून दोन पावलं पुढे चालू आपण.
डॅडी, त्या पांचट गोष्टी बंद करा आणि जाऊ द्या ना हो मला फोन घेऊन.
तू तो हा फोन तिला दे आणि तू माझ्या फोनावरून बोलायचंय, काय बोलायचंय तुला तर.
तुमच्या फोनावरून काय बोलू मी? नवरा बायकोच्या काही पर्सनल गोष्टी राहत्या.
अरे खुळखुळ्या, आज तो लग्न झालं बी नाही आणि झाले तुम्ही लगे नवरा बायको.
अहो होणार तर आहेच ना नवरा बायको.
आणि इतक्या काय पर्सनल गोष्टी आहे तुमच्या, मला बी सांग ना.
अहो डॅडी, तुम्हाला नाही समजणार ते.
अरे खेकड्या, तो हा बाप आहे मी आणि मला नाही समजणार? तो यापेक्षा जास्त उन्हाळे खायले म्या. राहुल, आटपलं का? चाल, कुठं जायचंय? बायकोला फोन द्यायला. तू लग्न कधी जमलं? मग लग्न नाही जमलं, राहुलच्या बायकोला फोन द्यायला जायचंय. ती तुही बायको आहे का? बायको म्हणून राहिला तर नाही, वहिनीला फोन द्यायला जायचंय. राहुल्या, या खेकड्याला कशाला संग नेऊ राहिला? जमेल लग्न मोडन रे हे. ओ काका, मी लग्न मोडाचे काम करतो का? अरे खेकड्या, तू त्याच्या संग राहतो म्हणून त्याचं लग्न जमत नव्हतं. म्हणजे मी पनोती का? नाही, तू पनोती नाही, महापनोती आहे.
हो डॅडी, ते जाऊ द्या सगळं, फोन घ्यायला पैसे द्या.
त्या साखरेच्या डब्यामध्ये हजार रुपये पडेल आहे, ते घे.
ए, हजार रुपये? ओ डॅडी, बटनाचा मोबाईल नाही घ्यायचा.
मग कोणता घ्यायचा?
ई स्क्रीन टच, बोटावर चालणारा.
इतक्या महागाचा फोन घ्यायला पैसे झाडावर लागले का इथं?
अहो बटनाचा फोन द्याला तर नवरीवाले गरीब समजन आपल्याला.
समजू दे त्याला, म्हणा आम्ही गरीब नाही, भिकारी आहे.
असं सांगितलं तर लग्नच मोडन ते.
पहा मग मुडासारखा असन तुमचं तर मी फोन घेऊन देतो नवरीला आणि मी करतो तिच्या संग लग्न. तू माया पोराचं लग्न मोडाची वाट पाहू राहिला का? अहो फोनामुळं जर तुमची स्वरीक मोडणार असन तर त्या पोरीचा बी मला विचार करणं पडन ना. म्हणजे त्या खरजुल्या कुत्र्यावानी तू टपेलाच आहे, कधी आमचं मुडतं आणि कधी तू तो जमवतो. अहो कोण आलं तर त्या पोरीचा विचार करणं पडन ना. तिचे मायबाप जितते अजून तिचा विचार करायला, तू नको शनात ना खुपसू.
काय झालं, काऊन धिंगाणा चालू आहे एवढा? मॉम डॅडी मला माझ्या बायकोला फोन घेऊन द्यायला पैसे देऊ राहिले नाही. अरे बाळा, योम्याला पहिल्यापासून असाच आहे. योम्याला कोणासाठी एक रुपया खर्च करत नाही, मेल्यावर मड्यावर घेऊन जातो काय का इतके पैसे.
ऐ येडी शाळा, नाही म्हणलं की मी त्याला पैशायचं देऊ राहिलो ना मी त्याला हजार रुपये.
हजार रुपयात तुमच्या टकलीला लावाचं तेल तरी येतं का? अय मॉम, मला तो मोठा फोन घ्यायचा आहे, त्याला तो तोंडाला कुलूप उघडणारा फोन घेऊन द्या.
हे तोंडाला कुलूप उघडणारा म्हणजे?
फेस लॉक वाला फोन.
हा इस किरीमतच. अव त्यो बोटावर चालणारा फोन घ्यायला दहा पंधरा हजार रुपये लागते.
मग पोराच्या जीवापरता लय आले का ते पैसे?
हा देतो पैसे, भाषण नको देऊ जास्त.
पाहिलं का बाळा, अशी आयडिया आहे ती पैसे काढायची.
त्याला तर म्हणलं होतं पळून जाऊन लग्न कर, कसा खर्च वाचला असता लग्नाचा, डीजेचा, गाड्याचा, जेवणाचा.
इतका खर्च वाचवायचा होता तर मला फायदा कशाला केला?
तुला फायदा केलं नाही, मजाक मजाक मध्ये झाला तू. बरं झाला तुम्ही एकदाच मजाक केली, दोनदा तीनदा मजाक केली असती तर दोन तीन पोरं वाढले असते तुमच्या अजूक. ऐ खेकड्या, तू मला शिल्लक बोला जाऊ नको बरं का, नाही तर धरूनच आपटीन तुला एखाद्या दिवशी.
बाळा पैसे घ्या आणि धका तुम्ही आता. हो लगेच निघायचंय.
तिथं गेल्यावर श्याम्याला चबर चबर करू देऊ नको बरं का, नाही तर जमेल लगन मोडन ते दलिंदर. ओ मायामुळं सोयरीक जमेले. कस काय? नवरीच्या बापानं माया भरोशावर पोरगी दिले फक्त, म्हणजे मग आम्ही फक्त तिथं चहा घ्यायला गेलतो का? मले काय माहित चहा घ्यायला गेलते का पोहे खायला गेलते तर. थांब रे तू रावल्या, चाल चाल, तो म्हातारा गरम झालं. थांब ना खेकड्या. पाहुणे हो, या या या. काय चालू आहे मग? मोकार धंदे. काय
काम धंदे, काम धंदे चालू आहे शेतातले. चुकणार रे श्याम्या.
चहा नाश्ता घेता का? त्यात विचाराचं काय काम आहे, काती आली आम्ही खायसाठी.
चुप रे तू खाऊ गांड्या. चुप बसा रे दोघं बी.
सासरे बा तुम्ही तर मोठे, तुम्हाला तर अक्कल पाहिजे. आणि श्याम्या तुला बी समजायला पाहिजे, हे आपलं घर आहे का?
पाहुणे हो, मी चहा नाश्ता सांगतो एकदा. सांगा मग लवकर. पिंट्या, अय पिंट्या.
काय आहे?
चहा नाश्ता घेऊन ये पाहुणे यायला.
घरून उपाशी झाले काय पाहुणे?
जेवढं सांगेल तेवढं कर ना.
आणू राहिलो ना, तिला पाठव चहा नाश्ता घेऊन. ओ आमच्याकडे नाही चालत अशी इतरे चाळे लग्नाच्या आधी. अरे बाळा होणारा दाजी मी तो आज जरा पद्धतीने बोला जाय मले. दाजी इथं उरावर बसता का मग आमच्या?
अरे साल्या जरा नीट बोला जाय पाहुणे यायला.
ऐ सुकेल वांग्यावानी तोंडाच्या आतवा साला आहे का मी?
पण राहुलचा तर आहे ना.
ते म्हणन फक्त मले साला, तू काय म्हणू राहिला खेकड्या?
अय पोट्या, लेक्चर कमी दे, चहा नाश्ता घेऊन ये आधी.
चाललो ना.
पाहुणे हो, तुमचं पोरग जरसक शिल्लकच आहे. सनकी आहे जरसक आपलं पोरग. मग हातात जर पडलं रे एखाद्या दिवशी तर लय बदलून काढीन मी त्याला. काय म्हणू राहिले पाहुणे हो?
मजाक मजाक करायची लय सवय त्याला. चुकणार भाऊ तू, मग लगन मोडूनच दम घेतो का? घ्या पाहुणे हो बिलगा. मी दुधाचा चहा घेत नाही, काळा चहा आणायचा असता. मी काय नोकर आहे का तुमचा? दुधाचा घेत नाही, काळा घेत नाही. पिसान तर प्या आणि तर घरी जा. पोहे घ्या हो.
पाहुणे हो, पोहे लेस तिखट केले हो.
मुद्दाम केले ते तिखट, जास्त टेस्टी केले असते तर तुम्ही कुत्र्यावानी बिलगले असते पोह्यावर. आम्हाला काहीच नसतं उरलं ना मांग खायला.
अरे तुम्ही इतके काटे आले खायासाठी तर तुम्हीच खायचे असते ना, आम्हाला कशाला आणले?
माणूस की मुळे आणले, निवत दाखवालं. आम्ही आमच्यासाठी टेस्टी बनवेले, तुम्ही गेल्यावर खाऊ आम्ही ते. बोलवा मग तिला, फोन देऊन टाकतो आणि जातो मग आम्ही.
बेटा चिंगचॉंग, बेटा चिंगचॉंग इकडे. वाव, नवरीचं नाव भारी आहे, चिंगचॉंग. हा, तिच्या मायनं ठेवेले तिचं नाव, तिची माय चायनाची आहे ना. पाहुणे हो, लंबा हात मारला हो तुम्ही, डायरेक्ट चायना. कोरोनाचं बियाणं तुम्हीच आणलं होतं वाटतं भारतात. अय खुळखुळ्या, सॅनिटायझर ना आंघोळ करून आणली होती मी माझ्या बायकोची.
चांगलं नाव आहे चिंगचॉंग, आवडलं आपल्याला.
ही स्पेलिंग येते तुला तुझ्या बायकोच्या नावाची?
मग
सांग बर का.
इंग्रजांना आपल्या भारताला किती लुटलं, म्हणून मी त्याची भाषा बोलत नाही.
राव दे फेकूचंद, ही स्पेलिंग येतच नाही ते सांग. बेटा चिंगचॉंग, घे हिसकून जवाय बाकडून फोन.
फोन नवा आहे का सेकंड हँड आहे? नवा आहे रे साल्या, पैशाची कमी आहे का आपल्याकडं? फोन चालू करून देऊ का जमत तुला? ओ दाजी, आम्ही मनगटाने शंभूर पुसत, जमता आम्हाला फोन चालू करणं. तिकडे मरणा बाळा, तू कशाला डोकं खवरायला? मी आज रात्री आठ वाजता फोन करीन तुला. ओ दाजी, आठ वाजता फोन नका करू, मग गेम खेळाचा टाइम येतो. तो हा गेम खेळाचा आणि मग फोन करायचा काय संबंध आहे? अहो मला ह्याच फोन मध्ये गेम खेळणार ना. अरे येड्या, या फोनला हात नाही लावायचा. मी माझ्या बायकोला फोन दिल हो, तुला नाही द्याल.
ओहो, ह्या फोन मध्ये दोन सिम कार्ड बसते का? हा, पण दोन सिम कार्डचं काय काम आहे तुला?
वहिनी, आजूक दुसऱ्याला कोणाला बोलणं काय फोनवर?
भाजी अ, म्हणजे भाऊजी, मावा नवरा लय मोठ्या मनाचा आहे. मी जर बोलले बी ना दुसऱ्या कोणाला फोनवर तरी त्याला काहीच त्रास नाही होणार.
हं?
म्हणजे दुसरीकडे लपड चालू आहे काय तू? नाही, मजाक करतो तुम्ही भाऊजीची मजाक.
हं, वहिनी, माणूस मजाक मध्येच खरं बोलतो. जा पाहुणे हो घरी आता, काहीटच मुक्कामी राहता. आम्ही मुक्कामी राहिलो तर तुम्हाला खायला नाही पुरीन.
मी आठ वाजता फोन करीन, तयार राह बर का. तयार म्हणजे मेकअप करून बसू का? अव येडी शाळा, काम आटपून बैस.
आला का?
दिसू राहिली नाही का? काय म्हणी मग मै सून लग्न झाल्यावर सासू सासऱ्याला अल्लग काढून देऊ म्हणी. नीट तर कधी बोलणारच नाही तुम्हाला. अव मॉम, तिथं ती काय बोलणार आहे मले? भाषण थोडी देत होती. येल्लो, काय चालू आहे बायको? बायको नाही, साला आहे. ए दलिंदरा, तिच्याकडे फोन दे. अहो, आमच्याशी बी बोलायचा कधी मधी. असं का? सांग बर का मग, सात गुणीला पस्तीस किती होते? थांबा दाजी, ताईकडे फोन देतो. आता कसा आला वटणीवर? ताई, तो या बैलाचा अ, म्हणजे तो या नवऱ्याचा फोन आहे. हॅलो, काय आहे? काय चालू आहे? पंखा आणि टीव्ही चालू आहे. अव घुटण्यात मेंदू, काम काय चालू आहे? भांडे घासत होते. मी येऊ का भांडे घासू लागायला? तुम्ही बायले आहे का बयावानी भांडे घासायला? तुले मजाक समजत नाही का वा? मजाक करत होते का तुम्ही? तुला आवडलो का मी? खरं सांगू का खोट? खरं सांग ना. मले तुम्ही जर शिक बी आवडेल नाही, पण तुमची प्रॉपर्टी पाहून मी हाव म्हणेले लग्नासाठी. इतकं बी खरं नव्हतं सांगायचं.
ए पोट्या, भाकर खायला चालला?
मले नाही खायची भाकर, तुम्ही खा.
अरे, त्या झिपऱ्या पोरीसाठी भाकर सोडतो का?
तुम्ही घ्या ना उघडून, मला नाही खायची भाकर.
मर मग तसाच.
तुमचे बाबा मला झिपरी म्हणते काय? त्याच्याकडे लक्ष नको देऊ, गोळ्या चालू आहे त्याला. याच्या आधी कुठं लपडं चालू होतं का तुमचं? नाही, एकदम कोरा फिश आहे मी.
有人。
तू चालू होतं का कुठं लपडं? खरं सांगू का खोटं? खरं सांग, पण मला अटॅक येणार नाही इतकंच खरं सांग. मी दोनदा पळून जाईल होते. हॅलो, गेले का? आहे हाय अजूक. मग आता चालू आहे का कुठं? होतं एका ठिकाणी, पण तुमच्यावर खरं प्रेम झालं म्हणून मोल्ड ते. म्हणजे दोनदा पळून गेल्यावर खरं प्रेम झालं का तुले?
मोगैम्बो खुश हुआ.